Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. धामणी येथील श्री कुलस्वामी म्हाळसाकांत खंडोबा देवस्थान मंदिरात हरिद्रागंध उटीने आणि एकशे एक डझन आंबा फळाने सजवलेले स्वयंभू सप्तशिवलिंग आणि पंचधातूच्या मुखवट्यावर करण्यात आलेले सुवासिक अत्तर आणि केशर मिश्रित हरिद्रागंधाचा लेप. स्वयंभू सप्त शिवलिंगाच्या पाठीमागे असलेल्या म्हाळसाकांत खंडोबा, म्हाळसाई आणि बाणाईच्या सजवलेल्या विलोभनीय मूर्ती तसेच मंदिर परिसर फुलांच्या सुगंधाने दरवळून गेलेला होता. धामणीच्या खंडोबा मंदिरात हरिद्रागंध उटीचा सोहळा मोठ्या पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि भक्तिमय भजनात उत्साहात सरत्या वैशाख अमावस्येला आणि ज्येष्ठ मासारंभाला मंगळवारी पहाटे पार पडला. नऊ जोडप्यांच्या हस्ते अभिषेक, वसंत पूजा, आरती करण्यात आली. वैशाख अमावस्येच्या दिवशी नगर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली होती.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.